पुण्याजवळच्या एका लहानशा गावात, जिथे डोंगर आणि हिरवळ होती, तिथे मोहनराव नावाचे एक गृहस्थ राहत होते. मोहनराव तसे गावात सर्वांना परिचित होते. त्यांच्याकडे शेती होती आणि ते आर्थिकदृष्ट्या सधन होते. पण मोहनरावांचा स्वभाव जरासा कंजूस आणि इतरांच्या भानगडीत न पडणारा होता. त्यांना नेहमी वाटायचं की आपलं आपलं भलं, बाकी कशाशी आपल्याला देणं घेणं नाही. याच गावात रमाकांत नावाचा एक तरुण राहत होता. रमाकांत नुकताच शहरातून शिक्षण घेऊन परतला होता. त्याचे वडील अपघातात गेले होते आणि आई खूप आजारी होती. त्यांच्याकडे शेती नव्हती, त्यामुळे गावात त्याला कोणतंही काम मिळत नव्हतं. रमाकांत खूप प्रयत्न करत होता, पण त्याला यश येत नव्हतं. आईच्या औषधांसाठी त्याला पैशाची नितांत गरज होती. एकदा रमाकांतला कळलं की मोहनरावांना त्यांच्या शेतात मजुरांची गरज आहे. हिंमत करून तो मोहनरावांच्या घरी गेला. मोहनराव काका, मी रमाकांत, मला कामाची खूप गरज आहे. मी तुमच्या शेतात काम करू शकेन का? त्याने नम्रपणे विचारले. मोहनरावांनी रमाकांतकडे पाहिलं. त्यांना रमाकांतची परिस्थिती माहीत होती, पण तरीही त्यांनी दुर्लक्ष करत म्हटलं, अरे बाबा, माझ्याकडे आधीच माणसं आहेत, तुला आता काम देता येणार नाही. रमाकांत निराश होऊन परत फिरला. त्याच्या डोळ्यात पाणी होतं. त्याला समजत नव्हतं की आता काय करावं. आईचा ताप वाढत होता आणि औषधाचे पैसे नव्हते. दुसऱ्या दिवशी रमाकांत आईला घेऊन शहराच्या दवाखान्यात जाण्याची तयारी करत होता. त्याच्याकडे रिक्षाचेही पैसे नव्हते. गावात एक जुनी रिक्षा होती, पण तिचा चालक पैसे घेतल्याशिवाय जात नव्हता. रमाकांत हताश होऊन एका झाडाखाली बसला. तेवढ्यात मोहनराव त्यांच्या गाडीतून कुठेतरी जात होते. त्यांनी रमाकांतला पाहिलं. रमाकांतच्या डोळ्यातली हताशा त्यांना स्पष्ट दिसत होती. क्षणभर त्यांच्या मनात विचार आला, आपल्याला काय करायचंय? पण काहीतरी वेगळंच पडलं. त्यांच्या मनात एक वेगळीच भावना जागृत झाली. त्यांनी गाडी थांबवली. अरे रमाकांत, काय झालं? असा उदास का बसला आहेस? मोहनरावांनी विचारलं. रमाकांतने त्यांना आईच्या तब्येतीबद्दल आणि पैशांच्या अडचणीबद्दल सांगितलं. मोहनरावांनी एक क्षणही विचार केला नाही. चल, तुझ्या आईला माझ्या गाडीत बसव, आपण लगेच शहराच्या दवाखान्यात जाऊ. रमाकांतला धक्काच बसला. त्याला विश्वास बसेना की मोहनराव असं करतील. त्याने लगेच आईला गाडीत बसवलं. मोहनराव स्वतः गाडी चालवत होते. दवाखान्यात पोहोचल्यावर त्यांनी डॉक्टरांशी बोलून आईच्या उपचाराची सर्व व्यवस्था केली आणि उपचाराचा खर्चही त्यांनीच दिला.
काका, तुम्ही हे का केलं? रमाकांतने विचारलं. त्याचे डोळे पाण्याने भरले होते. मोहनराव हसले. अरे वेड्या, मी तुझ्या आईची अवस्था पाहिली आणि मला राहवलं नाही. पैशापेक्षा माणूस मोठा असतो. आपण सगळे एकाच समाजाचे भाग आहोत आणि एकमेकांना मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे. रमाकांतला मोहनरावांच्या माणुसकीचं दर्शन झालं. उपचारानंतर रमाकांतच्या आईला बरं वाटू लागलं. मोहनरावांनी रमाकांतला त्यांच्या शेतात काम दिलं आणि त्याला योग्य मोबदलाही दिला. रमाकांतनेही प्रामाणिकपणे काम केलं. या घटनेनंतर मोहनरावांच्या स्वभावात खूप बदल झाला. त्यांना समजलं की खरी श्रीमंती पैशात नाही तर माणुसकीमध्ये आहे. त्यांनी गावातील इतर गरजूंनाही मदत करण्यास सुरुवात केली. मोहनराव आता कंजूस मोहनराव नव्हते, तर मदतीचा हात देणारे मोहनराव म्हणून ओळखले जाऊ लागले. या कथेतून हेच कळतं की अनेकदा आपण स्वार्थापोटी किंवा अलिप्त राहण्याच्या वृत्तीमुळे दुसऱ्यांच्या अडचणीकडे दुर्लक्ष करतो. पण जेव्हा माणुसकी जागृत होते तेव्हा मदतीचा हात पुढे येतो आणि तेच खरं समाधान देऊन जातं.